नमस्कार प्रेक्षकांनो, उद्योग भरारी परिवारामध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, गेल्या अनेक दिवसापासून व्यवसायाच्या आणि उद्योगाच्या शोधामध्ये आपण महाराष्ट्र भ्रमण करत असतो. आता मी ज्या ठिकाणी उभा आहे हे आहे संगमनेर तालुक्यातील झरेकाठी गाव, जिल्हा अहिल्यानगर. उद्योग करत असताना माणूस जास्तीत जास्त युनिक व्यवसाय करण्याचा प्रयत्न करतो, कारण युनिक व्यवसायाकडे ग्राहक आकर्षित होतो आणि त्या व्यवसायाकडे ओढा जास्त असतो. परंतु झरेकाठी येथील एका युवकांनी सामान्य व्यवसाय असामान्य कसा केला आहे आता आपण पाहणार आहोत. त्यांनी या ठिकाणी एक वडापाव व्यवसाय सुरू केलेला आहे. वडापाव व्यवसाय तसं महाराष्ट्रामध्ये सर्वत्र पाहायला मिळतो, परंतु त्यांची युनिक आयडेंटिटी अशा प्रकारची आहे. आजकाल उद्योगामध्ये ग्राहक नाही अशी ओरड करतात, पण त्यांनी तशी ओरड न करता आपण ग्राहकापर्यंत कसं जायचं त्यासाठी त्यांनी या गाडीवर वडापाव विक्री व्यवसायाला सुरुवात केली आणि संगमनेर तालुक्यातील प्रत्येक गावगाड्यात जाऊन वडापाव विकतात. त्यांचा सेटअप आता आपण पाहू शकतात कशा पद्धतीत त्यांनी सेटअप केलेला आहे. या ठिकाणी पाव ठेवलेले आहेत, वडे ठेवलेले आहेत आणि पाठीमागं तयार वडे तुम्हाला कशा प्रकारे करून मिळतात ते आता पाहूयात आणि त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात. चला तर मग काय आहे उद्योग, कशा प्रकारे वडापाव विकला जातो तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला मग, उद्योग भरारी परिवारामध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे सर. सबंध महाराष्ट्रातील प्रेक्षकांना आपला परिचय सांगा सर.
माझं नाव महेश दिलीप वाकचौरे, राहणार झरेकाठी, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर.
सर, महाराष्ट्रामध्ये वडापाव व्यवसाय सर्वत्र केला जातो, कारण सामान्य व्यवसाय आहे आणि बऱ्याच कुटुंबाची रोजीरोटी या व्यवसायावर अवलंबून आहे. महाराष्ट्रात वडा फेमस आहे, परंतु आपला वडा मात्र वेगळ्याच कारणाने प्रसिद्ध आहे. संगमनेर तालुक्यातील गावगाड्यात जाऊन प्रत्यक्ष वडापाव आपण त्यांना देतात. काय संकल्पना आहे, कशा पद्धतीत सुरू केला सर व्यवसाय?
लॉकडाऊन पडलं, लॉकडाऊनच्या अगोदर मी शहरा शहरी भागामध्ये वडापाव विकत होतो. वडापाव जेव्हा लॉकडाऊन पडलं त्यावेळेस आता गावाकडं आलो. गावाकडं आल्यावरती आता गावाकडं तर हा वडापाव चालणार नाही. आपल्याकडे स्किल आहे, खूप काही व्यवस्थित बनवण्याचं स्किल आहे, क्वालिटी आहे, सगळं आहे, परंतु आपला जो वडापाव विकायचा आहे गावाकडं तर काही विका विक विकत नाही, दुकान टाकावं तर ते चालत नाही व्यवस्थित. मग आपला जो वडापाव आहे तो आपण ग्राहकाकडं स्वतः जाऊन घरोघरी जाऊन आपण कसं काय पोहोचू या हिशोबाने मी एक विचार केला आणि आपला जे प्रोडक्ट म्हणजे वडापाव जे आहे ते आपल्या ग्राहकांकडे गेलं पाहिजे, मी ह्या हिशोबाने माझा हा सेटअप बनवला.
बरं सर, आता जो आपण सेटअप बनवलेला आहे ही आयडिया कशी सुचली आपल्याला की गाडीवर वडापाव विकायचा, गावात जायचं आणि हे कसं शक्य झालं, कसं तयार केलं आपण सर हे?
असं आहे की ग्राहकांना गरमागरम काही ना काहीतरी खाण्यासाठी पाहिजे असतं. मग आपण काय केलं, गरमागरम द्यायचं आहे ग्राहकांना, मग त्यांच्यामुळं काय करायचं, कुणी घरापर्यंत गर-, गरम गरम वस्तू घेऊन जाऊ शकत नाही. या हिशोबाने आपण काय केलं की आपण स्वतः आपलं जे दुकान आहे छोट्याशा गाडीवरती ते आपण ग्राहकाकडे घेऊन जायचं आणि त्यांना ग्राहकांकडे वडापाव हा काढून देऊन टाकायचा. या हिशोबाने आपण हे सेटअप बनवलं.
तर आता आपण सेटअप पाहूयात. मला सांगा आता कशा प्रकारे सेटअप केला, एक वेळेस आपल्या प्रेक्षकांना दाखवू. आपण सिस्टीम कशी केली गाडीमध्ये आता या
सिस्टम असं बनवलं. आता हे स्टीलचं आपण हे केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये एक शेगडी, शेगडी घेतलेली आहे, तर ती लाकडावर चालणारी आहे. उदाहरणार्थ हे असं, आणि हा आपण ब्लोअर घेतलेली इथं ब्लोअर आपण, अ, जसा पाहिजे आपण तशा पद्धतीने एक जेवणाचा डबा घेतला. जेवणाचा डबा घेतल्यावरती त्याला आपण एक मोटर बसवली, काय मोटर बसवली आणि त्याला एक एकच्या मोटरचा फॅन बसवून आपण ती हवा पुढं काढली आहे लाकड लाकूड जळण्यासाठी. आणि तो एकदा हवा लागली त्या लाकडांना की लाकूड हे जळत राहतं आणि आपल्याला हीट जी राहते त्याला मध्ये भेटत असते.
गाडीवर मी पाहतोय सर, आपण बरेचसे कॅरेट ठेवलेत आणि कॅरेटमध्ये आपण वडापाव तयार करण्यासाठी जे साहित्य आपल्याला लागतंय ते आपण ठेवलेलं आहे. मला सांगा आता प्रत्येक कॅरेटमध्ये आपण कसं अरेंजमेंट केलंय आणि काय काय त्या कॅरेटमध्ये ठेवलंय ते दाखवा सर.
हां, आता ह्या कॅरेटमध्ये आपण सरपण ठेवलेलं आहे आपल्याला जे लागत ते काय. यानंतर या, या कॅरेटमध्ये पाव ठेवले, हे पाव हे पाव आहेत हे कॅरेट. या, यानंतर याच्यामध्ये बटाट्याची भाजी जी आपल्याला वडापाव काढून द्यायची आहे ती भाजी आहे. ह्या कॅरेटमध्ये जे आपल्याला मिर-, मिरची असते तळून देण्यासाठी, तर ह्या कॅरेटमध्ये मिरची असते. आणि ह्या तिसऱ्या कॅरेटमध्ये पिवळ्या याच्यामध्ये बॅटरी बॅकअप आहे चौदा व्होल्ट, चौदा अँपियरचा, म्हणजे बारा व्होल्ट चौदा अँपियरचा जो आहे ए एच, तो बॅटरी बॅकअप आहे.
हम्म
छोटासा हा सहा सात तास पुरतो आपल्याला, एक माईकसाठी भोंग्यासाठी आणि एक, अ, भट्टीसाठी. त्यानंतर याच्यामध्ये एक पाव आहे. त्यानंतर आपण हे बेसन पीठ वगैरे ठेवतो, चटणी अजून लागते आपल्याला, हे कोथिंबीर असते ती ठेवतो याच्यामध्ये, मीठ वगैरे याच्यात असतं. आणि हे आपलं एक सर्व्हिस कॅरेट की आपण याच्यामध्ये, अ, वडापाव जे आहे जे आपल्याला द्यायचे तर हे सर्व्हिस कॅरेट म्हणून केलेलं आहे. आणि याच्यात पाणी आहे, पाऊस आल्यावरती ही छत्री आपण लावतो.
सर आता गाडीवर तुम्ही जी भट्टी तयार केली त्याच्यामध्ये आता तुम्ही ते बॅटरीवरती भट्टी चालते.
हम्म.
आता गाडी आपली पेट्रोलवर आहे आणि बरंचसं तुम्ही आता याच्यामध्ये साहित्य ठेवलेलं आहे, त्याच्यामुळे थोडं आता अवजड वाहन झालेलं आहे गाडी.
हम्म, हम्म.
त्याच्यामुळे काही जोखीम आहे का सर आपल्याला? म्हणजे या गाडी
जोखीम काय नाही, आपण जर ज्या स्किलवरती गाडी चालवतो त्या स्किलवरती गाडी ही आपल्या पद्धतीनं चालवावी लागते. की हे कॅरेटचं जे अंदाज आहे, जसं आपण, अ, तीन चाकी रिक्षा चालवतो, चार चाकी गाडी चालवतो, जो अंदाज घेऊन आपण रस्त्याला चालतो त्या अंदाजावरती आपण रस्त्याला चाललं पाहिजे. नाहीतर जर समजा एखाद्याला डॅश लागला, टच लागला तर एखाद्याचा ॲक्स अपघात होण्याची शक्यता असते. आपल्या पद्धतीनं एकदम स्लोमध्ये चालायचं आणि आपलं ॲक्सिडेंट न होईल या ही आपल्याला काळजी घ्यायची रस्त्याने.
वडापाव तुम्ही प्रत्येक गावात जाऊन विकता आहात सर, ही जी युनिक संकल्पना आहे म्हणजे गाडीवर वडापाव विकणं, हे सेटअप कुणी तयार केला आणि कसा तयार केला आपण हा सेटअप?
हे जे सेटअप आहे ते जे मी सांगितल्याप्रमाणे मी वेल्डिंग जो करतो त्या पद्धतीनं त्याच्याकडून आपण तयार करून घेतला. जे आपल्याला पाहिजे असतं, समजा आपलं जे तेल आहे, समजा र-, गरम तेल आहे, हे सगळ्यात, अ, दाट जी भीती वाटते सर्वांना की गरम तेल अंगावरती पडल्यावर चटका बसवतो का, हे तेल हे जे सांडलं नाही पाहिजे, त्याच्यासाठी काय केलं आपण, हे जे एक कढई आहे, कढईमध्ये आपण काय केलं, ही जी कढई आहे ह्या आता याच्यामध्ये पाच लिटरची कढई आपण टाकलेली आहे.
हम्म.
तर याच्यामध्ये काय केलं, याला नंतर आपण कड टाकली. कड टाकल्यानंतर याला आपण याला स्टॉप दिला, वरचा जो बॉटम, खालचा समजा बॉटम आहे, वरचा स्टॉप दिला आणि त्याला आपण एक रबर टाकेली. रबर टाकल्यावरती हे एकदम क्रिम्पिंग केलं, म्हणजे पूर्ण आवळलं. हे आवळलं तर काय होतं, हा याचा दाब जो आहे रबराचा आणि याचा दाब जो आहे तो एक एक होऊन हे तेल हे हिंदळत नाही आणि त्याच्यामुळं हा तेल हे बाहेर पडत नाही. पुन्हा आपल्याला जेवढं तेल वायाला जात नाही, काय जे आपल्याला मालाला जे आवरेज द्यावं लागतं, जो वडापाव जो आवरेज देतो त्या पद्धतीनं हे आवरेज भेटत असतं. काय माल हा तेवढाच निघत असतो. त्याच्यामुळं आपण ही भट्टी जशी आपल्याला माला जशी पाहिजे तशी मी माझ्या पद्धतीनं मी करून घेतलेली आहे.
ठीक आहे सर, आता आपली गाडी तयार झालेली आहे आपल्याला आता वडापाव विक्रीसाठी आणि आपण आता कुठं जाणार आहात सर विक्रीसाठी? आता
आता आम्ही कोल्हार भागामध्ये जाणार आहे. आजचा जो समजा जो रूट जो असतो, कधी कोल्हार असतो, कधी लोणी असतो, कधी सोनगाव सात्रळ, कधी राहुरी, कधी संगमनेर या साईडला जो वडापाव जो समजा काही वस्ती असतात, वसाहत असतात, एखादं खेडेगाव असतं, मी त्या पद्धतीनं वाडे असतात, त्या पद्धतीनं त्यांच्याकडे जाऊन मी वडापाव देत असतो.
किती किलोमीटरच्या अंतरापर्यंत आपण सरासरी जातात दिवसात?
मी जास्तीत जास्त कमीत कमी आपल्या घरापासून किंवा जास्तीत जास्त तीस किलोमीटरच्या अंतरावरती सर्कल हा मी फिरत असतो. मला जेवढं शक्य असतं त्या पद्धतीनं मी फिरत असतो.
साधारण आता वडापाव विक्रीसाठी आपण जेव्हा तयारी करता सर सकाळपासून, तर कशा पद्धतीत तयारी असते?
हां,
म्हणजे सकाळी किती वाजता उठता आणि कशी प्रोसेस कशी असते?
आता याच्यामध्ये काय करतो आम्ही, पाठी पाचला उठलो का बटाटे घेतो आम्ही पहिल्यांदा. बटाटे घेतल्यावरती आम्ही काय करतो, एक आपल्याला बटाटे सोलायला वेळ लागतो म्हणून आपण एक मशीन घे, पिलर मशीन आहे बटाटे सोलायचं, पिलिंग मशीन आहे, ते त्याच्यामध्ये आपण बटाटे स्वच्छ करतो आणि पातेल्यामध्ये काय करतो, पातेले घेतो ॲल्युमिनियमचं, त्याच्यामध्ये आपण उकडायला टाकतो. उकडायला टाकलं का मसाला वगैरे करायचा, त्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट असते, मिरचीची पेस्ट असते, अजून वर थोडाफार मसाला असतो, तर तो आपण टाकून तो एकत्र तेलात मिक्सचर करून एकत्र करून हळद टाकून कढीपत्ता टाकून आपण एकत्र करून टोटल बटाटे उकड उकडलेले असतात त्याच्यामध्ये टाकून एकत्र करून घेऊन आपण आपल्या सेवेमध्ये आणत असतो.
सर, तुम्ही आता सांगितलं की संगमनेर तालुका असेल किंवा तुमच्या गावाचा परिसर असेल त्याच्या तीस किलोमीटर आत किंवा बाहेर आपण हा वडापाव विक्री करतात गावगाड्यात जाऊन. तर आता तुम्ही आता निघालात का विक्रीसाठी, कशा पद्धतीत आता विकणार आहात त्याच्याबद्दल सांगा.
मी आता निघालेलो आहे. आता माझा जो परिसर आहे, आजचा जो जो परिसर आहे, मी त्यामध्ये जा तिथं जाऊन मी आता वडापाव विकणार आहे. आणि तुम्हाला जर पाहिजे असेल, पाहायचा असेल तर मी तुम्हाला मी दाखवू शकतो की वडापाव हा कसा विकला जातो, ग्राहकापर्यंत कसा नेला जातो, मी हे तुम्हाला दाखवून देतो.
सर, आता गावात जायचं, वडापाव विकायचा, जर शहराचा विचार केला आपण तर शहरामध्ये गाळ्याचं भाडं असतंय व्यावसायिकाला, तर रॉ मटेरियलचे पैसे तर सगळीकडेच लागतात, परंतु पंधरा ते वीस रुपयाला शहरामध्ये वडापाव दिला जातो.
आपण चक्क आता गावात प्रत्येकाच्या घरी जाऊन वडापाव या मोटरसायकलवर विकत आहात, तर आपली जी किंमत आहे मला कळलं की दहा रुपये आहे. हे कसं परवडतं सर आपल्याला? गावात जाऊन गाडीचा पेट्रोलचा खर्च आहे, त्याच्या मागं तुमचं करण्याची पूर्ण श्रम आहे, दहा रुपयात वडापाव आपल्याला कसा परवडतो सर?
कसं असतं की व्यवसाय करताना आपले दोन पैसे कुठं वाचतील. मिर मिरच्या मी शेतकऱ्याच्या घेत असतो, त्याच्यासाठी बटाटे मी शेतकऱ्याचे घेत असतो. दोन पैसे आपले कसे वाचते ना. आणि शहरामध्ये हा जो वडापाव आहे तो पंधरा रुपयाला, वीस रुपयाला, पंचवीस रुपयाला किंवा तीस रुपयाला काही जे भाव असेल ते, परंतु माझा वडापाव हा दहा रुपयाला मी कसा काय देता येईल, त्याच्यासाठी मला जो लागणारा रॉ मटेरियल्स आहे त्याचा खर्च कसा काय कमी करता येईल, त्यासाठी बटाटे मी शेतकऱ्याकडून घेत असतो, मिरच्या हे शेतकऱ्याकडून घेत असतात, लसूण आणि हे मी शेतकऱ्याकडून घेत घेत असतो. ते प इकडं ग्रामीण भागामध्ये सर्व स्वस्त भेटतं आणि हेच जर समजा सिटी भागात जर गेलं हे महाग भेट भेटतं. मग आपल्याला जर समजा ग्राहकांना जेवढं स्वस्त देता येईल आणि आपल्याला जर दोन पैसे आपल्याला कशाला भेटता येईल, मी तिथे तिथपर्यंतच मी करत असतो. त्यासाठी मी वडापाव हा दहा रुपयाला विकत असतो.
जेव्हा वडापाव विक्रीसाठी आपण घरापासून बाहेर निघतात, किती वाजता निघतात सकाळी?
मी सकाळी आठ वाजता करेट बाहेर पडतो, त्यानंतर एक वाजेपर्यंत मी वडापाव विक्री करत असतो. नंतर पुन्हा दुसरा टप्पा जो असतो चार ते रात्री दहा वाजेपर्यंत मी करत असतो. चा अंधार पडूस्तोवर या वाड्या वाजता फिरत असतो. नंतर अंधार पडल्यावरती सिटीमध्ये अकरा वाजेपर्यंत जरी धंदा केला तरी कोणी काही म्हणत नाही, काही नाही आणि कुणी बोलत पण नाही. हे जे समजा एखादा व्यवसाय करीत असला, कोणताही असो, कष्टाळू माणूस असो, उद्योजक असो, व्यवसाय जर करत असेल कोणीही माणूस त्याला त्रास देत नाही, कुणीही परेशान करीत नाही.
बरं. जर सर साधारण आपण सकाळी जर अकरा वाजता जर सोडलं तर साधारण आपण दिवसभर किती वडे विकतात?
मी जर घर सोडलं तर मी कमीत कमी सातशे ते आठशे वडे मी विकतो किंवा हजार पण वडे विकतात, कधी काही काही टायमाला पाचशे पण जातात. ते का आपल्या नशिबाचा खेळ आहे, नशिबात जेवढं असेल तेवढं आपल्याला भेटत चालतं. पण एवढं आहे, प्रयत्न करणं आपलं काम आहे. पूर्ण ताकदीनं आपलं आपण प्रयत्न केला पाहिजे. जेवढा आपला अंगात कस आहे, कस हा संध्याकाळी जेवण केलं, झोपलं तर हा शरीराचा कस हा भरून निघतो. सकाळी उठल्यावरती तो कस पुन्हा आपल्या कामात वापरून व्यवस्थित कोणत्याही कामात वापरून आपण तो कस हा शरीरातून बाहेर काढला पाहिजे. ताकद ही शरीराच्या बाहेर काढली पाहिजे. पुन्हा ताकद आपल्याला जेवल्यावरती ताकद पुन्हा आपल्याला भेटते. जसा सूर्य उगवतो, सूर्य मावळतो, तसाच शरीराची परिक्रमा आहे.
सर साधारण दिवसाचा जर विचार केला तर आपला एकूण उत्पन्न म्हणा किंवा एक दिवसाला आपण किती रुपये कमवतो सर या व्यवसायात?
सर याच्यामध्ये जे आहे मी जे कमवतो त्याच्यामध्ये माझं कुटुंब सुख सुखा सुखात मी ठेवतो ठेवत आहे. दोन पैसे उरले तर ते माझ्या प्रगतीसाठी मी ठेवत आहे. याच्यापेक्षा मी जास्त सांगू शकत नाही. तरी पण मी माझा रोज सोडून माझं कुटुंब सुखात ठेवून मी माझ्या पोरांचे पुढचं समजा शिक्षण असेल किंवा काही असेल, मी याची याचं मी व्यवस्थित वाटचाल करीत आहे व्यवसायापासून.
अनेक युवक आहेत, रोजगार नाही, व्यवसाय करण्यासाठी भांडवल नाही, असे बरेचसे कारण देत आहेत आणि कुठलाही व्यवसाय किंवा रोजगाराच्या शोधात जात नाहीत. परंतु आपण एका मोटरसायकलवर वडापाव विक्री व्यवसाय सुरू केलेला आहे. काय सांगाल सर, तरुण पिढीने कशा पद्धतीत काम केलं पाहिजे आणि रोजगार निर्मिती केली पाहिजे, काय सांगाल सर?
तरुण जे हे जो म्हणतो त्यांनी काय करायचं, घराच्या बाहेर निघायचं, एक रुपयाचे कधी आपला सव्वा रुपये होईल किंवा पाच रुपयाचे कधी आपले सात रुपये होतील किंवा दहा रुपये होतील याचा विचार करायचा. कारण जीवन जगत असताना हा पैसा हा खूप मूल्यवान आहे. त्याला पैसा कमवल्याशिवाय कुटुंब चालवता येत नाही आणि कोणत्याही गोष्टीची पूर्तता फॅमिलीसाठी करण्यासाठी हा पैसा लागतोच. त्यासाठी माणसाने हा रोजगार करायचा असतो आणि रोजगार करण्यासाठी ही पैसा लागत नाही. रोजगार करण्यासाठी पहिल्यांदा आपल्याला बुद्धिमत्ता, आपली कला कला ही लागत असते. तेव्हा आपली कला कशी उत्कृष्ट करता येईल, आपल्या जो ज्याला काम नाही धंदा नाही त्यांनी आपली कशी कला आपल्याला व्यवस्थित करता येईल त्यांनी याचा विचार करायला पाहिजे.
साधारणपणे आज महाराष्ट्रात जर विचार केला तर बेरोजगारीचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहे, परंतु रोजगार गावगाड्यात राहून स्वतःच्या घरी राहून रोजगाराची निर्मिती कशी केली पाहिजे आणि सामान्य व्यवसाय अनोख्या पद्धतीने तयार करून रोजगार निर्मिती कशी केली पाहिजे हे या तरुणांनी आपल्याला दाखवून दिलं आहे.